मागील अनेक दिवसांपासून माहूर शहरामधील पंतप्रधान आवास योजनेच्या लाभार्थ्यांना अनुदानाची प्रतीक्षा होती, मात्र ही प्रतीक्षा आता संपली आहे. येत्या 2 दिवसात थकीत हप्ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, अशी माहिती नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांनी दिली आहे. माहूर शहरामध्ये पंतप्रधान घरकुल योजनेचे लाभार्थी मोठ्या प्रमाणात आहेत. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना घरकुल बांधकाम करण्यासाठी अनुदानाचा पहिला आणि दुसरा, तिसरा हप्ता देण्यात आलाय. तर कुठे कुठे पहिल्याच हप्त्यावरती काम थांबलं होतं, त्यामुळे उर्वरित रक्कम लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा न झाल्यानं उर्वरित बांधकाम ठप्प झालंय. काहींनी बांधकाम पूर्ण केलं, मात्र अनुदान मिळालं नसल्यानं ते कर्जबाजारी झाले आहेत. लाभार्थ्यांचे रखडलेले अनुदान त्यांना मिळावं यासाठी म्हाडा शासनाकडे नगराध्यक्ष फिरोज दोसानी, मुख्याधिकारी विवेक कांदे तसेच उपनगराध्यक्ष नाना लाड आणि नगरसेवकांनी सुरुवातीपासूनच पाठपुरावा केला होता, परंतु शासनाकडनं अनुदान मिळण्यासाठी विलंब होतोय. मात्र आता ही प्रतीक्षा संपली आहे. येत्या 2 दिवसात ज्या लाभार्थ्यांचं बांधकाम झालं आहे किंवा ज्यांचं काम प्रगतीपथावरती आहे त्या सगळ्या लाभार्थ्यांचे थकीत अनुदान त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, अशी माहिती देण्यात आली आहे. आणि जे काही राहिलेले घरकुलाचे लाभार्थी आहेत त्यांनी आपले घरकुलाचे फॉर्म भरावे, नगरपंचायतीकडनं मंजूर करून देऊ असं आवाहन नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांनी केलंय.
माहूर शहराच्या घरकुल धारकाला या 2 ते 3 दिवसात त्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे. मागील अनेक दिवसापासून घरकुलचे गोरगरीब जनतेचे पैसे थांबलेले होते. वेळोवेळी आमचे कार्यालयीन मुख्याधिकारी कांदे साहेब व त्यांच्या सर्व टीम आणि माझे सहकारी ज्ञानेश्वर लाड उपनगराध्यक्ष व नगरसेवक नगरसेविकांनी वेळोवेळी पाठपुरावा केला, पण शासनाच्या मधातल्या काळात महाराष्ट्रात कुठेही निधी वर्ग झालेला नाही आणि अशा वेळेस आता या पाठलागामध्ये 2 किंवा 3 दिवसात आपल्याकडे निधी वर्ग होणार आहे आणि त्या आल्याबरोबर आम्ही सदरील लाभधारकांना तो निधी त्वरित वितरित करणार आहोत. आणि माझी आणखीन दुसरी शहराच्या नागरिकाला एक विनंती आहे की पंतप्रधान आवास योजना 2.0 नवीन चालू झालेली आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यावा, गरजूंनी ऑनलाईन फॉर्म भरावा आणि नगरपंचायत माहूरमध्ये एक विशिष्ट आपण बेंच तयार केलेला आहे, माहितीसाठी तिथं संपर्क करावा. मी नगराध्यक्ष फिरोज दोसानी हे सर्व घरकुल धारकांना विनंती करतो, आवाहन करतो की या 2 दिवसात तुमच्या खात्यात पैसे जमा होऊन जाईल आणि नवीन घरकुल धारकांना आवाहन करतो की तुम्ही आपला ऑनलाईन फॉर्म सादर करावा. लवकरात लवकर नगरपंचायत माहूर मार्फत आम्ही ते मंजूर करून देऊ.
मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.
साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.